प्रिय बंधू भगिनींनो आणि मातांनो, आपल्या स्वाभिमानी हिंदू प्रपंच परिवारातर्फे नेहमीच अनेक गरजूंना, शेतकऱ्यांना, दिव्यांगांना, गरीब विद्यार्थ्यांना त्यांच्या शिक्षणासाठी तसेच हलाखीच्या स्थितीत असलेले कॅन्सरग्रस्त रुग्णांचे उपचार, औषध आणि त्यांच्या नातेवाईकांच्या भोजनाची सेवा मनोभावे देत आहोत. हे सगळे गरजू आपलेच बांधव आहेत. आपणास विनंती आहे की त्या सर्व गरजूंची चिंता मिटवण्यात आणि त्यांना आधार देण्यात प्रभू श्रीरामाचे नाव घेऊन आपल्या मर्जीनुसार, इच्छेनुसार जमेल तसे योगदान नक्की द्यावे, ही कळकळीची विनंती.
व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय शिवराय, सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, सुरुवातीलाच तुम्ही जो छोटासा व्हिडिओ बघितला आपल्या परिवाराचा, त्यामध्ये जी विनंती करण्यात आलेली आहे ते त्याला साथ द्या आणि प्रतिसाद द्या हे आवाहन करत आजच्या मूळ मुद्द्याला, मूळ विषयाला सुरुवात करतो. मित्रांनो, raj thackeray यांच्यावर सातत्याने एक आरोप होत आलेला आहे आणि तो खूप गंभीर आरोप आहे आणि अनेकांनी केला आहे. असं नाही की फक्त uddhav thackeray यांच्या गटानेच केलेला आहे किंवा शरद पवारांच्याच गटाने केला आहे, अजित पवारांच्याच गटाने केला आहे, असं काही नाही आहे. प्रत्येक पक्षातल्या किंवा सर्वसामान्य मतदाराने सुद्धा हा आरोप केलेला आहे. तो म्हणजे raj thackeray हे नेहमी आपली राजकीय भूमिका बदलत असतात, बदलून टाकतात लगेचच. ते सकाळी एक काहीतरी बोलतील आणि संध्याकाळी एक काहीतरी बोलतील. कुठेतरी मनामध्ये शंका आली की raj thackeray हे शरद पवार यांच्या पावलावर तर पाऊल ठेवत नाहीयेत ना. म्हणजे बघा, भाषण कौशल्य त्यांनी बाळासाहेब ठाकरे यांच्याकडून घेतलं आणि आता राजकारणामध्ये पलट्या मारण्याची जी सवय आहे ती कदाचित काकांकडून घेतलेली असावी, कारण मध्यंतरी काकांचे आणि raj thackeray यांचे सुद्धा सूर खूप जुळलेले होते. विचार करा, विधानसभेच्या निवडणुकीला raj thackeray यांनी कसा कडाडून विरोध केला होता, मात्र हाती भोपळाच लागला, शून्य. 2019च्या लोकसभेला raj thackeray यांनी लावरे तो व्हिडिओ सुरू केलं आणि 2024च्या लोकसभा निवडणुकीला नरेंद्र मोदींना पाठिंबा दिला, म्हणजेच NDA ला पाठिंबा दिला आणि विधानसभेला लगेच परत वेगळी भूमिका घेतली. raj thackeray यांच्या मनामध्ये काय चालू आहे हे ओळखणं कठीण चाललंय आजकाल खूप. असं म्हणतात की राजकारणामध्ये शरद पवार यांच्या डोक्यात काय चाललेलं आहे हे ओळखणं अत्यंत अवघड आहे आणि आता तीच जागा raj thackeray यांनी घेतलेली आहे की काय असा संशय मनात निर्माण झालेला आहे. ज्याचं कारण असं आहे, ज्याप्रमाणे शरद पवार साहेब यांच्या बाबतीत बोललं जातं की जर शरद पवार म्हटले की मला उत्तरेकडे जायचं आहे तर आपण समजून घ्यायचं की त्यांना दक्षिणेकडे जायचं आहे. जर शरद पवार असं बोलले की मला क्रिकेटमध्ये अजिबात इंटरेस्ट नाही तर समजून घ्यायचं की पवारांना क्रिकेटमध्ये 100% इंटरेस्ट आहे आणि म्हणूनच तर ते क्रिकेट बोर्डाचे अध्यक्ष झाले होते ना हो. जर पवार असं बोलले की मला कुस्तीमधलं काहीच कळत नाही तर मग 100% शरद पवार हे कुस्ती महासंघाचं अध्यक्षपद भूषवणार याची हमीच घ्यावी प्रत्येकाने. ही शरद पवार यांची राजकारणातली मनात किंवा त्यांचे जे त्यांनी कॉन्टॅक्ट्स जपून ठेवले, जोपासले, त्यामुळे त्यांना हे साध्य झालेलं आहे. मात्र अशी किमया raj thackeray यांना अजून तरी साध्य करता आलेली नाहीये. आणि आता ज्या महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या यामध्ये तर raj thackeray यांच्या चेहऱ्यावर स्पष्ट जाणवत होतं की त्यांना राजकारणाचा कंटाळा आलेला आहे आणि कुठेतरी त्यांचं खच्चीकरण झालेलं आहे की काय, म्हणजे स्वतःच बॅकफुटवर गेलेले आहे की काय असं वाटत होतं. kalyan डोंबिवली महानगरपालिकेमध्ये यांचे जे 5-6 नगरसेवक निवडून आलेत मनसेचे, त्यांनी उघड उघड पाठिंबा दिला शिंदे सेनेला. यावरून मग राऊत भडकले, uddhav thackeray पण भडकले. uddhav thackeray यांनी काही स्टेटमेंट्स केले. राऊतांचं तर गुऱ्हाळ चालूच असतं कायम, काळजी करू नका, या व्हिडिओमध्ये आम्ही राऊत दाखवणार नाही आहोत. मात्र यावर uddhav thackeray यांची प्रतिक्रिया फार महत्वाची आहे. छापूनच आलेलं आहे, त्यामुळे आम्ही आमच्या मनाचं काही सांगतोय असं नाहीच आहे. uddhav thackeray raj thackeray यांना असं म्हणतात की आपण mumbai मध्ये ताकदीने लढलो, त्यामुळे तुम्ही आता शपथ घ्यायला हवी की दोन व्यापाऱ्यांचा गुलाम होऊन कधीही जगणार नाही. म्हणजे महायुतीला पाठिंबा देणं म्हणजे दोन व्यापाऱ्यांचा गुलाम होणं असं uddhav thackeray यांना वाटतं. दोन व्यापारी म्हणजे कोण? नरेंद्र मोदी आणि अमित शहा. पुढे ते म्हणतात की राज आणि मी वादळ झेपलेले आहे, वादळात खेळत आम्ही मोठे झालेलो आहोत, त्यामुळे वादळाशी कसं लढायचं हे आम्हाला कोणी शिकवण्याची गरज नाही. कोण शिकवायले? कोणी रिकामं नाहीये काही शिकवण्यासाठी तुम्हाला. राऊत काफी आहेत तुमची शिकवणी घेण्यासाठी, तो एक टीचरच पुरेसा आहे तुम्हाला. आपण mumbai त चांगले लढलो, SHIVSENA ला नवी पालवी फुटलेली आहे. बघा महत्वाचं वाक्य, SHIVSENA ला नवी पालवी फुटली आहे.
मनसेबद्दल चकार शब्द नाही बोललेले आहे का? कारण मनसेचे वोट इकडे ट्रान्सफर झाले शिवसेनेकडे, उबाठाकडे, पण उबाठाचे वोट हे मनसेकडे ट्रान्सफर झाले नाही. त्यामुळे mumbai महानगरपालिकेमध्ये मनसेला, raj thackeray यांना नगरसेवकांची 2 आकडी संख्या सुद्धा गाठता आलेली नाही. पानगळ होणं गरजेचंच असतं, सडलेली झडलीच पाहिजे. हे आता कोणाला उद्देशून म्हणतात काय माहित, बहुतेक तोच जुना संदर्भ असावा की यांचे काही लोक यांना सोडून गेले, काही आमदार खासदार सोडून गेले, मग तेव्हाही हे असंच बोलले होते काहीतरी पानगळ वगैरे. ती सडेपर्यंत नवे कोंब फुटत नाही. raj thackeray हे uddhav thackeray यांच्या दृष्टीने नवं कोंब आहे असंच म्हणावं लागेल, कारण 25 वर्ष SHIVSENA भाजपसोबत युतीमध्ये सडली असं हेच बोलले होते आणि नंतर भाजपचं आणि यांचं फाटलं, भाजप वेगळा झाला आणि मग आता raj thackeray आणि uddhav thackeray यांची युती झाली महानगरपालिकेसाठी. म्हणजे मग raj thackeray हे नवं कोंब आहे uddhav thackeray यांच्यासाठी असं म्हणायला हरकत नाही. हे यांचेच शब्द आहेत. आपलेच दांडे आपल्यावर घाव घालण्यासाठी हे दोन व्यापारी वापरत आहेत, त्यामुळे शपथ घ्या, दोन व्यापाऱ्यांचा गुलाम होऊन जगणार नाही. मग 2014 ते 2019 महायुतीमध्ये तुम्ही होते NDA सोबत, तेव्हाही हे दोन व्यापारीच होते ना, एक पंतप्रधान एक मंत्री होता तेव्हा अमित भाई शहा. मग तेव्हा आपण यांचे गुलाम झालेलो आहोत वगैरे असं काही वाटलं नाही का तुम्हाला? म्हणजे ह्यांनी काहीही केलं तरी ते चालतं, मात्र दुसऱ्याने एखादा काही डिसिजन घेतला तर तो मात्र यांना खटकतो. म्हणजे सगळं जग आपल्या मनाप्रमाणे आपल्या इच्छेप्रमाणे चालावं ही uddhav thackeray यांची अपेक्षा असते, महत्वाकांक्षा असते. हेच यांच्या वागण्यातून सातत्यानं निदर्शनास आलेलं आहे. बर, आता यानंतर हे जे KDMCचं प्रकरण झालं नगरसेवकांचं, त्यावरून raj thackeray यांनी एक खूप लांबलचक अशी फेसबुक पोस्ट लिहिली आणि त्यातल्या शेवटच्या पॅराग्राफमध्ये 2-3 महत्वाची वाक्य होती की राजकारणामध्ये लवचिकता ठेवावी लागते. बाळासाहेब ठाकरे यांनी सुद्धा राजकारणामध्ये लवचिकता अनेकदा दाखवलेली आहे आणि लवचिक भूमिकेत व्यक्तिगत स्वार्थ नसेल माझा, म्हणजे raj thackeray यांचा व्यक्तिगत स्वार्थ त्यामध्ये काहीही नाही असं त्यांनी जाहीर केलं होतं त्या पोस्टमध्ये. कधी? सकाळी, काल सकाळी ती पोस्ट केली आणि संध्याकाळी एका भाषणामध्ये raj thackeray काय बोलले ऐका.
सकाळी त्यांच्या पोस्टमधलं वाक्य होतं की आरपार बदललेल्या राजकारणामध्ये कधीतरी थोडं लवचिक व्हायलाच हवं, तशी भूमिका घेणं गरजेचं असतं, तरी ती माझ्या व्यक्तिगत फायद्यासाठी किंवा स्वार्थासाठी कधीही नसे. KDMC वरून आहे. आणि नंतर संध्याकाळी बोलत असताना भाषणात ते असं बोलले, kalyan डोंबिवलीसह राज्यातील अनेक ठिकाणी राजकीय गुलामांचा बाजार भरला आहे. राजकीय गुलामांचा बाजार भरलाय असं raj thackeray यांचं संध्याकाळचं मत आहे. आणि सकाळचं मत असं आहे की राजकीय जीवनामध्ये पक्ष टिकवण्यासाठी, राजकीय अस्तित्व टिकवून ठेवण्यासाठी थोडीफार लवचिक भूमिका घ्यावीच लागते. आणि संध्याकाळचं त्यांचं वक्तव्य बघा. आणि वर परत एखाद्या पत्रकाराने जर raj thackeray यांना जर प्रश्न केला की का हो तुम्ही याच्या भूमिका का बदलता, तर ते लगेच भाजपवर घसरतात. तिथे PDP सोबत गेले नव्हते का, मग अजित पवारांसोबत तो सकाळचा शपथविधी का घेतला, यांनी पण भूमिका बदललेल्या की. अहो पण एक गोष्ट लक्षात घ्या, त्याच्यानंतर ज्या घटना समोर आल्या त्या कशा आल्या, अजित पवार यांनी स्वतःहून सांगितलेलं आहे की अमित शहा, देवेंद्र फडणवीस, अजित पवार, शरद पवार यांच्या जवळपास 5 ते 6 मीटिंग्स झाल्या. त्यानंतर अजितदादांना शरद पवार यांनीच पाठवलं होतं आणि नंतर ऐनवेळी शरद पवार यांनी पलटी मारलेली आहे. याला राजकीय लवचिकता म्हणत नाहीत. राजकीय लवचिकता ही भाजपनं दाखवलेली होती, पलटी मारलेली नव्हती. भाजपने पलटी मारली नव्हती, पलटी राष्ट्रवादी काँग्रेसने मारलेली आहे. आणि तुम्ही जेव्हा म्हणता राजकीय लवचिकता दाखवलीच पाहिजे, तर मग 2019ला इतका लावरे तो व्हिडिओचा कार्यक्रम कशासाठी केला होता तुम्ही? आणि मग तो जर केला होता तर 2024ला आपले उमेदवारच उभे केले नाहीत, बिनशर्त पाठिंबा. त्यामुळे झालं काय, मतदान कमी झालं, कॉम्पिटिशन कमी झाली ना, सरळ सरळ आले असते एक दोन खासदार निवडून, सांगता येत नव्हतं त्या झाकी झाकीमध्ये. मात्र शरद पवारांची सावली याच्यावर पडते, तो राजकीय पटलावरून त्याचा अस्त होत जातो असं अनेकदा वारंवार निदर्शनास आलेलं आहे. अनेक ज्येष्ठ पत्रकार, अनेक ज्येष्ठ विश्लेषक सुद्धा हेच म्हणतात की जो कोणी शरद पवार यांच्या जवळ गेला तो राजकारणातून जवळपास संपला.
ही शरद पवार साहेबांची स्ट्रॅटेजीच आहे. uddhav thackeray यांचा सरळ सरळ गेम पवार साहेबांमुळेच झालेला आहे. उद्धव ठाकरेंना हिंदुत्वापासून टिपू सुलतानकडे नेण्यामध्ये शरद पवारांचा खूप मोठा वाटा आहे. अर्थात राऊत हा त्यातला ब्रिज आहे, पूल आहे. त्याचप्रमाणे raj thackeray यांच्यावर सुद्धा शरद पवार यांचा पगडा. हे दोघेही जण पवारांच्या खूपच जवळ गेले आणि आज त्यांचं राजकीय अस्तित्व काय आहे बघून घ्या. तिथेच अजितदादा पवार हे शरद पवार यांच्यापासून वेगळे झाले. विधानसभेमधला निकाल बघा. त्यानंतर महानगरपालिकेमध्ये अजित पवार, सुप्रिया सुळे, शरद पवार हे पिंपरी चिंचवड, pune, mumbai महानगरपालिका, kalyan डोंबिवली, thane, nasik इकडे लढले. काय रिझल्ट आले? दोन आकडी संख्या सुद्धा नाहीये नगरसेवकांची. म्हणजे महानगरपालिकेमध्ये अजितदादा पवार यांना सुद्धा फटका बसलाच ना पवार साहेबांच्या जवळ जाऊन. तर पलट्या मारणे आणि राजकीय लवचिकता दाखवणे ह्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. आज जेव्हा uddhav thackeray raj thackeray यांच्यावर टीका करतात किंवा sanjay raut टीका करतात की हे सगळे पैसे खाऊन चाललेत, 50 खोके, 100 खोके वगैरे ओके सगळं, आणि raj thackeray यांनी गुलाम बनले, गद्दारी करू नये, घात करू नये, असं वारंवार आपल्या पत्रकार परिषदांमधून uddhav thackeray आणि sanjay raut बोलतायत. तर ह्या दोघांनी एका प्रश्नाचं उत्तर द्यावं. 2019ला कोणी कोणासोबत घात केला, कोणी कोणासोबत गद्दारी केली? 2019 पासून आत्तापर्यंत, किंवा चला ते तर सगळ्या जगाला रिसेंट इतिहास जो तो माहीतच आहे. 2014 पासून 19 पर्यंत देवेंद्र फडणवीस जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा सुद्धा त्यांना प्रचंड त्रास देण्यात आलेला आहे. राजीनामे खिशात, राजीनामे खिशात, राजीनामे खिशात, काय होतं हे? अहो तुम्हाला जनतेनं निवडून दिलं ते राजीनामे खिशात ठेवण्यासाठी नाही दिले ना, कामं करण्यासाठी दिले लोकांची. मात्र हे जमत नाही ना, आम्हाला हे करायचंच नाही, हम करे सो कायदा, ही यांची सगळ्यांची नीती आहे. आणि त्याचेच फटके रेस्ट ऑफ महाराष्ट्र महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये यांना बसलेले आहेत. याचा एक साधारण आढावा घ्यायला यांनी काहीच हरकत नाही. मित्रांनो, यावर आपलं काय मत आहे या दोघा भावांच्या वक्तव्यावर?
ते कृपया कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. सुरुवातीला आम्ही तुम्हाला जो छोटासा एक व्हिडिओ दाखवला तो असा आहे की आपण marathwada तल्या जे अत्यंत हालाखीच्या परिस्थितीतले शेतकरी आहेत त्यांची मदत करतोय, त्यांना अन्नाचे किट वाटतोय. ते किट कसे असतात ते सुद्धा आम्ही दाखवलेलं आहे तुम्हाला. गेल्या वेळेस आपण 131 किट वाटले होते, यावेळेस आपल्याला आणखी किट्स वाटायचे आहे. त्यानंतर कॅन्सरग्रस्त रुग्ण जे आहेत त्यांचे औषधोपचार आणि त्यांचे जे नातेवाईक आहेत, ज्यांच्याकडे 10 रुपये सुद्धा नाही जेवायला, त्यांच्या जेवणाची व्यवस्था करायची आहे. शेलगाव येथील एका शाळेला आपल्याला त्यांच्या कार्यालयीन कामकाजासाठी आणि विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी काही कॉम्प्युटर्स पुरवायचे आहेत, काही विद्यार्थ्यांना मदत करायची आहे, काही दिव्यांग आहेत त्यांच्यापर्यंत देखील पोहोचायचं आहे. तेव्हा विनंतीला मान द्या मित्रांनो, या सत्कर्मामध्ये प्रभू श्रीरामाचं नाव घेऊन सहकार्य करा, पुढे या. हे तुमच्या इच्छेनुसार मर्जीनुसार तुम्हाला जे योगदान द्यावंसं वाटतं ते नक्की द्या, आम्ही त्याचा स्वीकार करू. आम्ही तुमचे जन्मभर आभारी असू. या परिवारामध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे मित्रांनो. परिवाराचे सदस्य बना आणि परिवार बळकट करण्यासाठी या समाजकार्यामध्ये हातभार लावा, एवढीच तुम्हाला कळकळीची विनंती. बाकी भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम.